नमस्कार, आज आहे गणपतीचा पाचवा दिवस आणि त्याचा आहे ओवसा माझा. तर आता मी सगळी बाजारात जाते आहे, थोडं सामान वगैरे आणायचं आहे, तर तुम्हालाही दाखवते आजचा दिवस माझा कसा जातोय ते. आता आली आहे मी ओवशाच्या पानांची वगैरे शॉपिंग करायला बाजारात. पानं घेते आहे 5 प्रकारची. फुलं आहेत असंच, असं फुलं असत ह्याच्यात घाला. ते आता ओवशाचं सूप भरून घेते मी. ह्याच्या अशा 5 फेऱ्या मारल्या. 5 प्रकारची पानं ठेवली आणि त्याच्यामध्ये अक्रोड वगैरे ठेवले आणि आता फळं ठेवणार. त्याच्यामध्ये अक्रोड, त्याच्यानंतर खारीक, हे सगळं बदाम, हे सगळं त्याच्यामध्ये ठेवलंय. आणि आता आतमध्ये फळं ठेवते 5 प्रकारची.
गाडी घेऊन अवघड चालव तर जमतं. दोन टिपू सांगता आलं मला, दोनदा सांगितलं.
उभं
हवी आहेत विड्यासाठी. आणि मला बाजारातून आणायला विसरली आणि मला हे माहिती नव्हतं की आमच्या घरीच लावलेली आहेत. तर आता चला मी तुम्हाला दाखवते इथे विड्याची पानं कशी आहेत ते. ॲक्च्युली इथे पप्पांनी खूप काय काय गोष्टी सगळ्या करून ठेवलेल्या आहेत. मला व्हिडिओ घ्यायला टाईम नाही आहे, मला घराचा पण व्हिडिओ करायला अजून टाईम नाही मिळाला आहे.
ते
ही बघा, ही आहे विड्याची पानं, म्हणजे पानवेल लावली आहे इथे.
बघ, तिथे मागे पण आहेत सगळे.
खूप आहेत पानं, खूप आली आहे ती बघा. तर आता छान अशी 2 फ्रेश पानं काढते.
हम्म. वा.
ही बघा मस्त अशी, आणि वास बघा अनिकेत,
एकदम फ्रेश.
फ्रेश वास येतोय. मी इतकी डोक्याने मॅड आहे की सगळं विकत घेऊन आली आणि सगळं इथे पानं होती बघा. आईला तर सांगितलं. माझं आता ओवशाचं ताट इथे रेडी झालंय, सूप. आता मी हे बंद करून ठेवते आणि मी रेडी होते. तर आता मी ओवशासाठी रेडी झालेली आहे आणि सध्या ट्रेंड चालू आहे चंद्रकोरचं, तर मी अशी चंद्रकोर साडी घातलेली आहे. आणि ह्या ज्या सगळ्या साड्या आहेत ते ह्यावेळी एक प्रॉब्लेम झाला की मी खूप म्हणजे गणपतीच्या आधी 3 दिवस फक्त आली, तर माझे मग ब्लाऊज, मग मी खूप घाबरत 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 इन्स्टावरनं साड्या मागवलेल्या. खूप अशा कॉस्टली नाही मागवलेल्या, कारण मी इन्स्टावरनं शॉपिंग नाही करत त्याच्यामुळे. पण आहेत तशा ठीकठाक आहेत, एकदमच अशा वाव नाही आल्या. आणि मग इथे मी सासरी मागवल्या, मग आईने इकडे ब्लाऊज वगैरे शिवून घेतले. इथे कुडाळलाच एक आहे डिझायनर, तिने ब्लाऊजही छान शिवलेत सगळे.
तिचंही इंस्टाग्राम पेज आहे, तेही मी इथे व्हिडिओच्या खाली देईन डिस्क्रिप्शनमध्ये, कर कुडाळमध्ये आहे. आणि ती छान शिवते ब्लाऊज. सो तिने माझं तिकडनं ऑनलाईन माप वगैरे घेऊन ब्लाऊज शिवून दिले सगळे. खूप साड्या जेवढ्या मी इन्स्टावरनं मागवलेल्या त्यातलीच एक साडी आहे ही चंद्रकोर पैठणी. आणि आजचा माझा हा सिंपल असा लुक आहे. खूप अशी हेअरस्टाईल वगैरे काही मी केली नाही आहे, कारण जायचं पण आहे गणपती वगैरे बघायला संध्याकाळी, तर त्याच्यामुळे. तर आता मी गौरीची पूजा करून घेते. आमची जी गौरी असते ती घरातच असते आणि माझ्या माहेरी असतात त्या पूर्ण आमच्या सगळ्या घरांच्या मिळून एक अशी छान मोठी गौरी असते. तर आता मी इथे गौरीची पूजा करून घेते. मी USमध्ये नेहमी हेअरस्टाईल करते स्वतः, पण आज मी हेअरस्टाईल नाही केली आहे कारण वेळ नव्हता. पण मला इथे आल्यानंतर एक छान आहे की इंडिया मिळतात जे आपल्याला बाहेर मिळत नाहीत, तर छान वाटतं. आणि मला हे असे छोटे गजरे माळायला आवडतात, पण मी खूप वर्षांनी गजरा घातलाय डोक्यात, तर म्हणून मी असं सिंपल असं लुक ठेवलंय आज. घेते वेणी लावते आता गौरीला.
तिकडे काय म्हणतात?
हो, गौरीची पूजा करून झाली. आता मी ओवसा देते अनिकेतला, पप्पांना वगैरे, आणि त्याच्यानंतर छान अशा रील वगैरे बनवायच्या आहेत. आल्यापासून वेळ नाही मिळालाय मला काहीच व्हिडिओ करायला.
तर आता काकांना देत आहे.
ये दोघांना एकदम पाय पडले.
खायचं आहे ते
एक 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 दोन.
आधी तुम्ही ठेवा. हो, दोघं दोघं काय घालता?
<laughs>
लोटांगण घालीन. लोटांगण वंदीन चरण.
काय झालं आता ठेवून नैवेद्य आहे बाप्पाला शिरवाळे, डाळ, वरण, भात, वाटाण्याची उसळ, शेगलाची भाजी आणि कारल्याची भाजी आणि भजी. बाबू ये भुवी. आम्ही आलोय अनिकेतच्या मामाच्या घरी, माझ्या सासूबाईंच्या माहेरी गणपती बघायला. आता आम्ही आलो इथे अनिकेतच्या मामांच्या घरी, म्हणजे आईच्या माहेरी. हे त्यांचं घर आहे आणि त्यांचाही गणपती 11 दिवस आहे. तर चला आता आपण त्यांच्या बाप्पाची मूर्ती बघूया कशी आहे ती. आमच्या सगळ्यांचे बाप्पा इकडचे जे असतात ते मातीचे असतात, पण इकडे ह्यांचा एक आहे तो प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा आहे, कारण हे खूप मोठी मूर्ती आहे. पण आमचं सगळ्यांचे शाडू मातीचे गणपती असतात. बाप्पाची मूर्ती खूपच छान होती. बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मी सगळीकडे माझं चालूच आहे, सगळ्या रिलेटिव्हकडे आम्ही एकही दिवस घरात नाही आहोत, पण मी रोज शूटिंग घेता येत नाही मला.
आखरी काढते इकडे
आणि हे जे आहेत हे भुवीचे पंजोबा आहेत, म्हणजे अनिकेतचे आईचे पप्पा.
<laughs> धुवून घे. चला.
आता आम्ही आलोय अनिकेतच्या मावशीच्या घरी.
व्हिडिओ बरे येतात.
हां, हे आहे अनिकेतच्या मावशीचं घर आणि पप्पांच्या मावशीचं, काकाच्या मावशीचं आणि आजीची. आणि आम्ही त्यांच्याकडे गेलो त्यावेळी त्यांच्या इथे एक भजन आलेलं होतं आणि ह्या भजनाची खासियत म्हणजे जेवढे जे वाजवत आहेत ते सगळे ब्लाइंड आहेत, त्यांना दिसत नाही आहेत आणि खूप छान भजन गात होते.
ही आहे अनिकेतची मावशी, आमच्यासाठी चहा होते आता. आल्या आल्या भेटलो, पण आम्ही व्हिडिओ आमचा चालू नव्हता ज्यावेळी आम्ही भेटलो त्यावेळी. आम्ही चाललोय गणपती विसर्जनासाठी. ज्यांचे 5 दिवसाचे गणपती चालले आहेत त्यांचे विसर्जनासाठी चाललोय.
तर आता आम्ही हे पाचव्या दिवशीचे गणपती विसर्जन करायला मांडावर तिकडे चाललोय. आणि हे सगळ्यांचे त्या दिवशी पाचव्या दिवशी खूप जणांचे बाप्पा गेले. आता इथे फक्त आमच्या वाडीमध्ये 4-5 जणांचे राहिले आहेत, तर आम्ही त्यांचे विसर्जन करायला गेले.
मोठा आलाय त्याच्यामुळे सगळेजण छत्रीमध्ये राहिले आहेत आणि आता विसर्जनाची पण वेळ सुरू झाली आहे, पण व्हिडिओ घ्यायला जमत नाहीये कारण पाऊस खूप मोठा आला आणि छत्री एकच.
तर कोकणात जशा पद्धतीने विसर्जन केलं जातं तशा पद्धतीचे जे रिच्युअल आहेत ते सगळे इथे गेल्यावर होतात. गणपतीची मूर्ती सगळ्यांच्या एकत्र ठेवल्या जातात. त्याच्यानंतर त्याच्यावर नारळाचं पाणी टाकलं जातं. त्याच्यानंतर धूप अगरबत्ती वगैरे ते सगळं ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर आरती होते आणि आरती झाल्यानंतर होतं गाराणं. तर आता ते सगळे रिच्युअल चालू आहेत आणि तेवढ्यात पाऊसही खूप मोठा आला.
वंदना बरोबर वंदना, सरळ सोंड वक्र सरळ सोंड वक्र तुंडा नयना.
हे सगळे आमच्या वाडीतले लोक आहेत आणि यांचे सगळ्यांचे बाप्पांचं विसर्जन चालू आहे.
ते पूजेच्या सामानाचं, म्हणजेच पूजेच्या स्वीटची ऑर्डर देण्यासाठी जे पूजेला वाटणार आहोत. 10 वाजलेत आता आणि आम्ही शॉपिंग करतोय. हो, रेणुकामध्ये ऑर्डर दिली.